नगर तालुक्यात विविध ठिकाणी बिबटे सतत दिसत आहेत, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या वाढत्या धोक्याच्या पार्श्वभूमीवरती आपला मावळा संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष रामेश्वर निमसे यांनी वन विभागाकडे तक्रार देत तातडीनं ठोस कारवाई करण्याची मागणी केली आहे. वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात त्यांनी म्हटलंय, नगर तालुक्यातील अनेक भागांमध्ये मागील काही दिवसांपासून वारंवार बिबट्याचं दर्शन होत आहे. यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी, मजूर, महिलांमध्ये तीव्र भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे दुर्घटना घडण्याची शक्यता वर्तवली जाते. या निवेदनामध्ये त्यांनी म्हटलंय, गावातील शेतशिवार, वस्ती परिसरात बिबट्याचा वाढत्या हालचालीमुळे जनता अस्वस्थ आहे. त्या संदर्भात वन विभागानं तातडीने पिंजरे उभारून गस्त वाढवावी, परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी त्यांनी दिली आहे. असं न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू असा इशारा देखील रामेश्वर निमसे यांनी दिला. यावेळी त्यांनी महावितरणच्या मुख्य कार्यालयात देखील भेट दिली आणि संबंधित अधिकाऱ्याला त्या ठिकाणी निवेदन दिलं. रात्रीच्या वेळी बिबट्याचा वावर वाढलेला आहे, त्यामुळे आपण दिवसाची लाईट करण्याची मागणी यावेळी रामेश्वर निमसे यांनी केली आहे. त्यांच्या या मागणीची तात्काळ दखल घेत दिवसा काही काळ लाईट राहील असं आश्वासन आणि असा आदेशच महावितरणच्या अधिकाऱ्यांना काढला. त्यामुळे आता नगर तालुक्यातील शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळणं शक्य झालं. त्यामुळे बिबट्याची भीती देखील आता लोकांमध्ये कमी होणार आहे. शेतातली कामं करण्यासाठी रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांना जाण्याची गरज पडणार नाहीये. आपला मावळा संघटनेच्या वतीनं रामेश्वर निमसे यांनी वन विभाग आणि महावितरण कार्यालय या दोघांनाही निवेदन देऊन सध्या बिबट्याचा वावर वाढल्यानं लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि यामध्येच लोकांना सहकार्य मिळावं यासाठी हे महत्वाचं पाऊल उचललं. हे निवेदन देतेवेळी जेऊरचे माजी सरपंच अरुण ससे, ससेवाडी सेवा सोसायटीचे चेअरमन बाबासाहेब ससे, पिंपळगाव उज्जैनी ग्रामपंचायतीचे सदस्य अतुल वामन, पांगरमलचे ज्ञानेश्वर आव्हाड, रामेश्वर सोलार, ठकचंद वाकडे, दादा चव्हाण आदी मंडळी उपस्थित होते. Bureau report, Nagar.
आज आपण बऱ्याच गावामध्ये बिबट्याचा वावर हा सगळ्यांनाच माहिती आहे की झालेला आहे. हा बिबट्याचा वावर असल्यामुळं आज आम्ही MSCB ऑफिसला येऊन वारंवार फोन करत होतो, पण फोनवरनं काही कामं झाले नाही. तर आम्ही स्वतः आलो, इथं पत्र दिलं आणि सगळ्या गावच्या वतीने मागणी केली की साहेबांना की साहेब, शेतकरी रात्री सगळ्यांनी आता कोणाला कांद्याचं भरणं आहे, कुणी हरभरा पेरलाय, गहू पेरलाय, हे भरणं भरण्याकरता शेतकऱ्याला वारंवार आपल्या शेतीमध्ये जावं लागतं आणि तुम्ही रात्रीच्या वेळेस लाईट जर सोडली तर रात्री लाईट सोडल्यामुळं त्या शेतकऱ्याला रात्री त्या शेतामध्ये जाऊन दारे धरावं लागतात. आणि तुम्ही आता लगेच तातडीने असा निर्णय घ्या का दिवसा लाईट सोडणार आहे. तर आपल्या येथील MSCBच्या साहेबांनी, सपकाळ साहेब यांनी लगेच तातडीने निर्णय घेतला, मुंबईला मेल केला आणि मेल केल्यानंतर त्यांनी लगेच सांगितलं की बा आजपासून सर्व शेतकऱ्यांना नगर तालुक्यामधल्या ज्या ज्या गावामधले निवेदन आमच्यापर्यंत पोहोच झाले त्या त्या गावामध्ये आम्ही लगेच दिवसा लाईट या ठिकाणी सोडत आहे. म्हणजे अतिशय या ठिकाणी आम्ही बऱ्याच गावचे ग्रामस्थ होतो, काही शेतकरी होतो, त्यांना एक साहेबांनी चांगली प्रतिक्रिया दिली आणि शेतकऱ्यांच्या विषयी आवड आणि एक शेतकऱ्याचं कुठंतरी नातं असलेला असा साहेब आपल्याला MSCB कार्यालयामध्ये आज दिसून आला. त्या साहेबांचं आम्ही सगळ्यांनी स्वागत केलं, त्यांचा सत्कार केला. अगदी काही वेळेमध्ये हे काम शेतकऱ्यांचं मागणी त्यांनी पूर्ण केलेली आहे. आणि जो बिबट्याचा विषय आहे तर बिबट्याच्या विषयावरती सुद्धा आम्ही वन विभाग अधिकाऱ्याच्या ठिकाणी जाऊन ज्या ज्या गावामध्ये बिबट्या आढळला त्या त्या गावामध्ये पिंजरा लावण्याची सुद्धा वन विभाग अधिकाऱ्यांना तसं पत्र दिलंय. ज्या ज्या गावामध्ये वारंवार बिबटे 1, 2, 3, 4 अशा पद्धतीने आहेत तर त्यांना तिथली माहिती देऊन सगळी माहिती पुरून ज्या ज्या ठिकाणी पिंजरा लावायला पाहिजे त्या त्या ठिकाणाचे लोकेशन सुद्धा त्यांना दिलेले आहेत. वन विभागाचे अधिकारी सुद्धा म्हणले आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या बिबट्यावरती कारवाई करू. त्यांना तिथून पकडून आम्हाला सांगितलं की त्यांनी जुन्नर या ठिकाणी आम्ही त्यांना घेऊन जाणार आहेत. म्हणजे त्यांनी सुद्धा लगेच आपली मागणी केल्यानंतर त्यांनी चांगला प्रतिसाद दिला. आणि जी काल परवा खारेकर्जुना असेल, निंबळक असेल त्या ठिकाणी घटना घडली, या सगळ्या घटनेला समोर ठेवून सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांनी एक चांगला या ठिकाणी शेतकऱ्याच्या मदतीला जाताना आपल्याला सगळ्यांना दिसत आहे.